विधानसभा मतदारसंघ हिंगोली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार परमेश्वर मांडगे यांनी आपल्याला पक्षाने तिकीट दिल्यास हिंगोली विधानसभा लढवणार असे बोलताना सांगितले. मागील 25 ते 30 वर्षापासून पक्षाचे काम करीत राहिलो. पक्षाने मला उपजिल्हा प्रमुखपद दिल्यानंतर आता हिंगोली विधानसभेसाठी पक्षाकडे तिकिटाची मागणी करणार असून पक्षाने तिकीट दिल्यास मी हिंगोली विधानसभा लढवणार आहे, अशी माहिती हिंगोली लाईव्हशी बोलताना दिली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आमचे खासदार 1.25 लाखानं निवडून आलेले आहेत आणि हिंगोली विधानसभेमधून 34,000ची लीड मशालला मिळाली आहे. म्हणून इथं विधानसभेमध्ये मशालच बहुमतानं निवडून येईल हे 100% सांगतो. हिंगोली विधानसभा ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मशाल या पक्षाला सुटणार आहे आणि याच्याकडून इच्छुक उमेदवार म्हणून मी रिंगणात आहे. गेली 25 वर्षापासून मी या मतदारसंघात काम करतो. कार्यकर्ता म्हणून अनेक पक्षाची पदं मी भूषवली. म्हणून येणाऱ्या काळात गाव न गाव पिंजून काढत मी या मतदारसंघाचा भावी आमदार म्हणून निश्चितच या विधानसभेमध्ये भाजपच्या आमदाराला पराभूत करून इथं मशाल चिन्ह हे निवडून आणेन.
हिंगोली लोकसभा ही जागा 1 लाखानं आघाडीनं आले.